मित्रांनो, माझ्या घरामध्ये एक साहेबांचा मोठा असा फोटो आहे आणि त्यावरती लिहिलेला आहे आधार वर्ड. गेल्या महिन्यापूर्वी मी सोलापूरमधून लोकसभेची उमेदवारी मागत होतो आणि माझी उमेदवारी कापली गेली. माझी उमेदवारी कापली गेल्यानंतर दोन काळू बाळू आले आणि म्हणले, तुमच्या घरातला साहेबांचा फोटो काढला नाही, त्यामुळे तुमची उमेदवारी कापली गेली. मित्रांनो, माझ्या घरातला फोटो काढता येईल, पण या लाखो लोकांच्या हृदयामध्ये जे पवार साहेबांचं स्थान आहे. अख्खा महाराष्ट्र आज पवार साहेबांच्या आधारानं लढायला उभा आहे. सगळं जग एका बाजूला आहे. घर सुद्धा फोडलेलं आहे, घरभेदी तयार केलेले आहेत. मी काल परवा संध्याकाळी मला वेळ मिळाला, त्यावेळेला मी ती सर्वे बघत होतो. अजित पवार पक्षाला 5 पैकी 0 0. ते सर्वे तुम्ही पाहिले असेल. ABP, TV9, ND सर्वे करतात ना. यांनी म्हणजे पाठीमागे एकदा मी एक मोबाईल घ्यायला गेलेलो होतो. जसं देवेंद्र फडणवीसनी एकनाथ शिंदे आणि अजितदादांना घेतलं, ते मला उदाहरण आठवलं. 25 वर्षापूर्वी मी एक 300 रुपयाला चायनाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलला दुकानदाराला मी विचारलं, याची गॅरंटी काय? तर त्यांनी सांगितलं की रात चांद तक नहीं, लेकिन रात तक ये चलेगा, ये चायना का माल है. मित्रांनो, नेतृत्व हे नेतृत्वच असतं. कुणी फुटून गेला, कुणी सोडून गेला, म्हणून तो नेता होतो. ह्या भ्रमामध्ये कुणी राहायचे कारण नाही. आज जे गेलेले आहेत ते मी बरेच काल इंदापूरच्या, कळसच्या, बारामतीच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे. तो विषय मी काय या ठिकाणी घेणार नाही. तुम्हाला मी एवढ्यासाठी सांगण्यासाठी आलेलो आहे की गेल्या वेळेला मोहिते पाटील कुटुंबाने आम्ही एकत्र होतो, त्यावेळी 1,16,000चं मताधिक्य दिलं होतं आणि आता जे आम्ही दोघं एकत्र येऊन जे मताधिक्य देणार आहे ते पुढची 25 वर्ष या महाराष्ट्रामध्ये ते रेकॉर्ड कोणी तोडणार नाही, हे सांगण्यासाठी तुम्हाला आलेलो आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, आम्ही काय सजासजी एकत्र झालोय असं समजू नका. गावागावातल्या, तालुक्या तालुक्यातल्या माणसाने आमच्यावरती दबाव टाकले आणि तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि तुतारीकडे गेलं पाहिजे. ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा धरून पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितलं की धैर्यशील मोहिते पाटलाला उमेदवारी द्या, उत्तम जानकर प्रामाणिकपणाने त्यांच्या बरोबर राहील. आणि मित्रांनो, आज तुम्हाला मंचावरती मी दिसतोय, त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. तुमच्या तालुक्यातली बरीच नेते मंडळी पवार साहेबांच्या खिडकीमधून डोकावायला लागलेली आहेत, पण पवार साहेब हे पवार साहेब आहेत. निश्चितपणाने या तालुक्यामध्ये नवा नेतृत्व उदयाला येईल आणि तुमच्या मनामनामधलाच आमदार होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर संजय घाटणेकर पाटील बोलतील.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.